शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे. पीएम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. जर तुम्ही शेतकरी असाल आणि पीएम किसान योजनेचे तसेच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आली. आता नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा हप्ता एकत्रच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. अखेर योजनेच्या हप्ता वाटपाला सुरुवात करण्यात आली असून बारा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. हप्ता वाटपाचा मुहूर्त ठरला असून या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात आधी योजनेचा लाभ मिळणार आहे. पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता आणि चार महिन्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विसावा हप्ता जमा होत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना आता विसाव्या हप्त्याची आतुरता लागली होती. विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होतो अशी वाट शेतकरी बघत होते, परंतु आता विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरोखरच जमा होणार आहे. शेतकऱ्यांची चिंता आता संपली आहे. अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असून शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला. सकाळपासून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे पैसे आणि किसान योजनेचे पैसे जमा होत आहेत. चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहेत. हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. जवळजवळ बारा कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बारा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा झाले आहेत. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जिल्ह्यांची यादी जाहीर केली. ज्या जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. म्हणून शेतकऱ्यांनो लक्षपूर्वक ऐका की नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये आज शेतकरी योजनेचे पैसे जमा झाले आहेत. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता सोडताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी महत्त्वाची घोषणा केली होती की ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेती कामासाठी खरंच पैशांची गरज आहे याच जिल्ह्यांची नोंद गरजू जिल्हे म्हणून करण्यात येणार आहे आणि अशाच जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार असल्याचं देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले आहेत. म्हणूनच सर्वात प्रथम याच जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाचं काम केलं जाणार. आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. कालच नरेंद्र मोदी साहेबांनी विधान केलं होतं की पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर केली जाईल. त्यानंतर लगेचच आपल्या राज्य सरकारने काम सुरू केलं आणि मोदी साहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन करून हप्ता वाटपाला सुरुवात करण्यात आली. मोदी साहेबांनी ज्या पात्र शेतकऱ्यांची यादी सांगितली होती त्याच पात्र जिल्ह्यांमध्येच पैसे वाटपाचं काम करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जिल्ह्यांची यादी जाहीर केली आणि त्याच जिल्ह्यामध्ये शेतकरी योजनेचे पैसे सोडण्यात आले.
हे शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सर्वात प्रथम बँकांना निधी द्यावा लागतो. हा निधी केंद्र सरकार व राज्य सरकारकडून बँकांना चेकद्वारे दिला जातो. जेव्हा बँकांना सरकारकडून चेक मिळतो तेव्हाच हप्त्या वाटपाला सुरुवात करण्यात येते आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये योजनेची रक्कम ट्रान्सफर होते. परंतु आतापर्यंत सरकारकडून बँकांना चेक मिळाला नव्हता. आता बँकांना सरकारकडून चेक देण्यात आला आहे आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेबाबत विधान केलं की बँकांना आता निधी देण्यात आला असून बारा कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही रक्कम ट्रान्सफर केली जाणार असून आता बँकांना निधी मिळाला आहे, त्यामुळे हप्ता वाटपाला सुरुवात करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना आता पैसे मिळणार आहेत. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये योजनेची रक्कम जमा होणार असून शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी मिळाली. सरकारने निवड केलेल्या बारा जिल्ह्यांमध्ये ही हप्त्याची रक्कम सर्वात पहिल्यांदा सोडण्यात येणार आहे. हप्ता वाटपाला अखेर सुरुवात झाली असून बारा जिल्ह्यांमधील गरजू शेतकऱ्यांना सर्वात प्रथम या योजनेचा लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका की तुमच्याही जिल्ह्याचे नाव सरकारने जाहीर केलेल्या जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे का? कारण ज्या शेतकऱ्यांच्या जिल्ह्याचं नाव या बारा जिल्ह्यांच्या यादीमध्ये असणार आहे त्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्याच शेतकऱ्यांना या शेतकरी योजनांचा लाभ घेता येणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका की सरकारकडून कोणत्या बारा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर चला पाहूया की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज जमा होत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून चार हजार रुपये जमा होत आहेत. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा लाभ घेता येणार आहे. सरकारकडून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये पालघर जिल्ह्याचाही समावेश आहे. पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून चार हजार रुपये जमा होत आहेत. नागपूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील आता नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा लाभ घेता येणार. नागपूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील सकाळपासून पैसे मिळत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा होत आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मिळत आहेत. गोंदिया जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील या शेतकरी योजनेचा हप्ता मिळत आहे.
नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होत असून टोटल चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहेत. अमरावती जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अखेर नाशिक जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळत आहे. नाशिक जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांचा आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याला लिंक आहे अशाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकरी योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळत आहेत. आज सकाळपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. यवतमाळ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे आजपासून मिळण्यास सुरुवात झाली. आता सरकारकडून फक्त बाराच जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे, त्यामुळे फक्त या बाराच जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहेत. परंतु सरकारकडून परत उद्या दुसऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात येईल, त्या जिल्ह्यामध्ये परत पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत आणि डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकारमार्फत अजून जिल्ह्यांची निवड प्रक्रिया सुरू आहे. टप्प्याटप्प्यामध्ये जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करण्यात येणार आहे. उरलेल्या जिल्ह्यामध्ये देखील पैसे वाटप होणार आहे. फक्त सरकारच्या अटीमध्ये पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे पात्र जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर केली जात आहे. त्याच जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार असून सरकारकडून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या मार्फत पैसे जमा होणार आहेत आणि शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे.